Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूरच्या राजकारणात मोठी आणि अनपेक्षित घडामोड समोर आली आहे. काही महिन्यापूर्वी काँग्रेसने माया काळे यांच्यावर विश्वास ठेवत त्यांची सातपूर ब्लॉक अध्यक्षपदी नियुक्ती केली होती. नुकत्याच अयोध्या हॉटेल येथे पार पडलेल्या आढावा बैठकीत मायाताई निवृत्ती काळे यांना आगामी निवडणुकीसाठी काँग्रेस तिकीट देण्याचा निर्णयही जाहीर झाला होता आणि त्यांना विविध आश्वासने देण्यात आली होती. मात्र या सर्व घडामोडीनंतर सातपूरमधील सक्रिय आणि निष्ठावान काँग्रेस नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माया काळे यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला आणि या निर्णयामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. माया काळे यांचा हा निर्णय फक्त पक्षांतर नाही, तर सातपूरमधील आगामी निवडणुकीचे समीकरणच बदलणारी महत्त्वाची राजकीय कलाटणी मानली जात आहे. भाजप प्रवेशानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाची लाट पाहायला मिळत आहे, तर काँग्रेसमध्ये नाराजीचे सूर उमटले आहेत. नाशिक येथील वसंत स्मृती या भाजप कार्यालयात मायाताई काळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह अधिकृतरित्या भाजप प्रवेश केला. या सोहळ्याला भाजपाचे नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार, आमदार राहुल ढिकले, भाजप नेते महेश हिरे, महानगर सरचिटणीस सुनील देसाई, श्याम बलोदे, अमित घुगे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सातपूर मंडल सरचिटणीस निलेश जोशी, सिडको मंडलाध्यक्ष राहुल गणोरे, नवीन नाशिक मंडल अध्यक्ष वैभव महाले, राजेंद्र जडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा मधून मायाताई काळे या इच्छुक असल्याचे समजते आणि त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला एक सक्षम उमेदवार मिळाल्याचे राजकीय विश्लेषक मानत आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.